काही ठराविक जिल्हे अशी संकटाची स्थिती येते तेव्हा त्या ठराविक जिल्ह्यात लक्ष केंद्रित करणं हे सरकारला शक्य होतं. आज त्या ठराविक जिल्ह्यात अधिकारी कर्मचारी यांची संख्या कमी असेल तर इतर जिल्ह्यातले एका ठराविक काळासाठी डेप्युटेशनवर अधिकारी कर्मचारी त्या 5-6 जिल्ह्यात डेप्यूट करावे आणि सर्व रेकॉर्ड करून मदत सुरू करावी आणि अडचणीच्या शेतकऱ्याला बाहेर काढावं.
दादांनी भेट घेतली होती काही दिवसांपूर्वी आपली अजित दादांनी, काय नेमका विषय होता?
जे मालेगाव कारखाना त्याचे काही इश्यूज होते, तिथे एक शिक्षण संस्था आहे, त्याचा अध्यक्ष मी आहे, ते उपाध्यक्ष, तर अनेक इश्यूज असतात, त्याच्यासाठी बैठक.
आपले आमदार आहेत बापू पठारे, त्यांना रात्री मारहाण झालेली आहे, आपल्या पक्षाचे आहेत.
वडगाव शेरीचे.
मला माहिती नाही.
सर, खरं तर केंद्रातल्या मंत्र्यांनी इकडे पाहणी करणं अपेक्षित आहे पूरग्रस्त भागाची, पण ते न करता इकडे दौरे काढून उद्घाटन वगैरे सुरू आहेत, मदत तर बाजूलाच.
चला ठीक आहे.